आजच्या व्हिडिओमध्ये आपण कमीत कमी वेळात चावायला सुद्धा न लागणारी झटपट तयार होणारी साबू तांदूळची खीर करणार आहोत. रेसिपी चवीला अप्रतिम लागते आणि भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. एक वाटी रोजच्या वापरण्यातला साबू तांदूळ घेतलाय, अगदी जाड किंवा बारीकवाला नाही घ्यायचा. एका बाउलमध्ये साबू तांदूळ काढून घ्यायचे आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. साबू तांदूळमध्ये स्टार्च असतो, तो स्टार्च सगळा निघून जायला पाहिजे, नाहीतर खीर चवीला चांगली लागत नाही. 2 ते 3 वेळा पाणी घालून साबू तांदूळ धुवून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता, स्वच्छ पाण्याने साबू तांदूळ मी धुवून घेतलाय. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून एका बाजूला ठेवायचे. तोपर्यंत आपण आपली पुढची तयारी करूया. कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घेतले. तूप गरम झालं की त्यामध्ये ड्रायफ्रूट घालून ते तळून घ्यायचे. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. सुरुवातीला काजू आणि बदाम तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो ठेवूनच ड्रायफ्रूट आपल्याला तळून घ्यायचे. ड्रायफ्रूट तळताना ते असे सोडून नाही द्यायचे, तर परतत परतत तळून घ्यायचे, जेणेकरून ते सर्व बाजूने तळले जातील. काजू आणि बदाम तळून होत आले की त्यामध्ये मनुका घालायचे. मनुका नेहमी शेवटीच तळायला घ्यायचा आहे, कारण मनुका तळायला जास्त वेळ लागत नाही. जर सुरुवातीलाच घातला तर मनुका जास्त तळला जातो आणि खाताना तो चांगला लागत नाही. ड्रायफ्रूट्स एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये 2 ग्लास पाणी घालून घ्यायचे. पाण्याला उकळी येऊ द्यायची. ज्या कोणत्याही भांड्यात तुम्ही खीर करत असाल त्यामध्ये पाणी घातलं की 1 चमचा तूप घालून घ्या. ते का आहे तुम्हाला मी पुढे सांगते. तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आली. आता त्यामध्ये भिजवलेला साबू तांदूळ होता तो घालून घ्यायचा आहे. साबू तांदूळने सर्व पाणी सोकून घेतले आणि साबू तांदूळ थोडासा फुलला गेलाय. कढईमधल्या पाण्यामध्ये तूप घातल्यामुळे जेव्हा साबू तांदूळ शिजतो तेव्हा तो अजिबात एकमेकाला चिपकत नाही, अगदी मोकळा मोकळा राहतो. तुम्ही बघू शकता जसा जसा साबू तांदूळ शिजतोय तो वरती येत जातोय. या खिरीला चावायची सुद्धा गरज लागत नाही, अगदी सहज गिळून सुद्धा तुम्ही ही खीर खाऊ शकता. इतका साबू तांदूळ छान मऊ होतो आणि ही खीर अगदी झटपट तयार होते. अवघ्या 8 ते 10 मिनिटांमध्ये साबू तांदूळ माझा शिजला गेलाय आणि संपूर्ण तो वरती आलाय. या स्टेजवरती आपल्याला गॅस बंद करून घ्यायचे आणि त्यामध्ये दूध घालून घ्यायचे. दूध घालताना गॅस बंदच ठेवायचा, नाहीतर दूध फाटण्याची शक्यता असते. आता मी गॅस बंद करून घेतलाय. गॅस बंद केला केला सुद्धा लगेचच आपल्याला दूध घालायचं नाहीये, तर जी मोठी वाफ असते ती जाऊ द्यायची. त्यासाठी चमच्याने सतत ढवळत राहायचे. अगदी थोडंसं ते गार झालं की त्यामध्ये दूध घालून घ्यायचे. मी 1 वाटी दूध घेतले. 1 वाटी दुधामध्येच आपली छान घट्टसर खीर तयार होते.
दूध छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर गॅस चालू करून घ्यायची. गॅस चालू केल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घ्यायची. तुम्हाला खीर जितकी गोड करायची असेल त्यानुसार तुम्ही साखर घालून घ्या. साखर छान विरघळवून घ्यायची. 2 मिनिटं झाली की छोटा पाव चमचा एवढी वेलची पावडर घालून घ्यायची. वेलची पावडर घातल्यामुळे खिरीला आणखी छान चव येते. वेलची पावडर घातल्यानंतर फक्त 1 ते 2 मिनिटंच आपल्याला खीर शिजवून घ्यायची आहे. साबू तांदूळची खीर करताना लक्ष ठेवायची गोष्ट म्हणजे साबू तांदूळ घेताना स्वच्छ धुवून घ्या. अजिबात साबू तांदूळमध्ये स्टार्च राहिला नाही पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेस पाणी उकळायला ठेवतो तेव्हा त्यामध्ये 1 चमचा तूप घाला, जेणेकरून साबू तांदूळ अगदी मोकळा होईल आणि अजिबात चिकट होणार नाही. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खीर तयार झाली आहे, ती सर्व करून घेऊया. कोणतीही मेहनत न घेता चवीला अप्रतिम लागणारी साबू तांदळाची खीर तयार झाली आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.